कापुराची काया माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
बोला बोला, बसा खाली बसा. एवढं टेन्शन आहे भीमाच्या लेकरायला.
चांदण्याची छाया कापुराची काया, चांदण्याची छाया कापुराची काया माऊलीची माया.
पचवा पचवा, पचून घ्या, उळ्या नका मारू. पैसा जमा झाला तर माजू नका. हे बाय प्रीतम भाऊ सरकटे डॉक्टर साहेब कसा उपयोग घेऊन राहिले पैशाचा. रोग निदान शिबिर, टाळ्या वाजवा. कोण्या गरीबाले डोळ्याचं ऑपरेशन, माझं ऑपरेशन केलं बीजेपीचे महात्मा साहेब, महात्मे खासदार, एक लाख पासष्ट हजार. पण गव्हर्नमेंटच्या केसमध्ये बसवलं मला एक लाख पंचेचाळीस हजार माफ. पडद्याचं ऑपरेशन झालं. मग मोतीबिंदूचे एकोणीस हजार रुपये घेतले. आता याही डोळ्याचं करावं लागते. म्हटलं आता करू नये, सीझन आहे ना भीम जयंती, शिव जयंती. मला कीर्तन असलं की मी जगू शकतो. माय जर कीर्तन बंद केले ना, मा पोरगा म्हणे बाबा कीर्तन कमी घ्या, तुमच्या हात हालतात. म्हटलं मी लवकर मरील, तुले लवकर मेलो पाहिजे.
बघतोय की अश्वाला वाट माझी बघतोय की अश्वाला, बघतोय की अश्वाला वाट माझी बघतोय की अश्वाला.
वाईट कामाचं धन कमावू नका. तुम्हाला कोण्या पुढाऱ्यानं फुकट बियर बार दिलं तर घेऊ नका.
बारमध्ये जायला उशीर व्हायला
तुम्हाला मालूम आहे, अरे काय जगून करता. तुकाराम महाराज सांगतात, जोडून या धन, पैसा कमवा. आता माझ्या आश्रमामध्ये संस्कार वर्ग आहे, शंभर पोरं आहेत या लहान लहान मुलं मुली. दोन बुद्धाचे कीर्तनकार तयार केले म्या, तोही अळांचोट नाही, पीएचडी मिळवलेला डॉक्टर पवन दवंडे बुद्धाचं पोरग आहे. एक आहे संघपाल, हे बंजाऱ्याचं लेकरू आहे, उभा आहे. चार दनर आता रेनोर
आता रे नोर काहिले नायो आणि काहिले न जाऊर, काहिले आणि काहिले न जाऊर.
पंकज पाल राठोड याचं कीर्तन ऐका, मापेक्षाही जोरदार करते. आता मी बुड्ढा झालो, हे पोट्टे जवान आहे.
खाली हात करता दान सज्ज करियोर.
ओके, पोरगही झालं त्याले पहिलं, पहिलाच विड्रॉल लडका.
चारे जण र आता रे नोर, चारे जण र आता रे नोर.
तो म्हणे महाराज मा पोराचं नाव ठेवा. अबे म्हटलं आपण गुलामीत जगू नको, कारण आपण लय गुलाम लोक आहो. आई तुमचं लग्न झालं मावशी तेव्हा कोण काढलं?
बाया नाहीत बोलत. माणसाला विचारू, तुमच्या लग्नाची तारीख कोण काढली काका?
बोला बोला बोला, कोणी बोला.
बोला ना.
नाही नाही, खुर्चीवर नका बोलू, हे इकडे समोर.
अरे गावातल्या तारखा लग्नाच्या कोण काढते?
हा उभे राहा, बरोबर आहे, उभे राहा.
ब्राह्मण. उभे राहा, या इकडे.
हा या या, येऊन जा तुम्ही काका, तुम्ही बसा.
हा ना, तुम्ही बसून जा. या खुर्चीवाल्याची खुर्ची काळी घाला, डोंगरावर पळून जातील. ठाला विठाला, वा वा, जय शिवराया, जय भीमराया. म्हणजे लग्नाची तारीख कोण काढते?
हा माईक घ्या, तो तो माईक घ्या.
ब्राह्मण. राईट. ब्राह्मण म्हणा की माझ्यासारखा रिकाम चोट महाराज म्हणा.
हॅलो.
महाराज लग्न झाल्यावर बायको घरी येते, पूजापाठ करायला कोणाला बोलावते?
हा
ब्राह्मणाला.
महाराज आले.
हो.
मग आपल्या अगोदर आपल्या बायकोचा हात छापा कोण करते?
ब्राह्मणच करते.
एवढे बेअक्कल लोक आपण.
हा.
पुढे तर सांगितलंच नाही, एका वर्षानं लेकरू होतेच.
हो.
ते काय नवई आहे? कोणता महाराज देते काय?
नाही,
मी म्हणतो त्याच्या मायले जर महाराज लेकरं देते, देव लेकरं देते, तर त्याच्या मायले कनेर गावले ठेवा आणि त्याच्या बापाले वाजळ्याले ठेवा. पाहू कोणता देव चिचपुरीत येते. येईल काय सांगा बा.
देव नाही येणार.
अरे इकून बसले
बोला.
शिवराया, पाहिजो गडबड नको करजो.
इकून बसले शहाजी, इकून बसले शहाजी, तिकून बसले जिजाई, इकून बसले शहाजी, तिकून बसले.
तिकून इकून बसले जिजाई. आलं ना लक्षात? अरे घोड्यावर बसले शिवाजी,
घोड्यावर बसले शिवाजी,
शहाजी राजानं शिवराया आणला.
जिजाईनं शोभा आणला.
अरे इकून बसल्या भीमाई, तिकून बसले रामजी.
इकून बसले भीमाई, तिकून बसले रामजी, कोण बसले रामजी, तिकून बसल्या भीमाई.
मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान घेऊन आले बाबा.
संविधान हातमध्ये आणलं, माझ्या रामजीनं भीमराव आणला, माझ्या रामजीनं भीमराव आणला.
असं आहे ते. आणि म्हणून तुमच्या गावच्या बाया ग्रामपंचायत मध्ये मेंबर झाल्या. नाही तर ताकद होती काय अंगारा लावून झाली तू? नाही माय. त्या गावातली पोरगी एमबीबीएस होऊन राहिली, डॉक्टरी. मला अभिमान आहे. हे कोणामुळं? ज्योतिबा फुल्यामुळं, सावित्रीबाई फुलेमुळं, शिवाजी महाराजामुळं.
बाबासाहेबांमुळे, सावित्रीबाई फुले,
शाहू महाराजानं अठ्ठावीस जातीचे वसतिगृह काढले.
जिजामाता
बाबासाहेबानं संभाजीनगरात गोरगरिबाचे, दलिताचे, एस सीचे, ओपनचे सर्वांचे लेकरं शिकून राहिले.
शिकवलं.
माझ्या गावातलं पोरगं वकील झालं. हे या महापुरुषाचे उपकार आहेत माय. नाही तर तुम्ही मरेपर्यंत बरं ते राहिलं, पुढे लेकरू झालं. लेकराचं नाव कोण ठेवते?
हा बोला बोला
नाव ठेवायला ब्राह्मणच बनवतात.
बोला.
पैदा कोणाचं केलं?
आपण
माय बापानं.
पैदा माय बापानं केलं, नाव कोण ठेवते?
हो ब्राह्मण
पुढे तर राहिलंच, मकान बांधलं. वास्तुशांती कोण करते?
ब्राह्मणच करतात.
खुर्मा बदाम कोण नेते?
ब्राह्मणाच्याच लेकर राहिलं. आपण मेलो घर बांधून, आपण घर बांधून बांधून मेलो.
इंग्लंड इंग्लंड थांबा थांबा, तुम्ही बोलू नका. माय पुढे सत्याच्या पतिव्रतेच्या पुढे कोण बोलू नये. ते तुम्ही गडबड करसान. मी इथं पाणी मारतो, मी मायच्या जातीतला, मी भाषा कोणती वापरतो? बुद्धाची. ना युद्ध.
ना युद्ध ना दुःख, जीवन शुद्ध पाहिजे.
हे पोरग काऊन उठून राहिलं म्हणतात, बाबू बसणं शिजर झालं काय तुझ्या मायचं?
आज भारताला मा बुद्ध पाहिजे, आज भारताला मा बुद्ध पाहिजे.
खबरदार इकडे आला तर.
ना दुःख ना युद्ध, जीवन शुद्ध पाहिजे.
बुद्धाची भाषा आहे नो युद्ध, प्रेमानं. आता मी किती पद्धतशीर मारून राहिलो, कुकुनी मारो मी, पण पद्धतशीर सांगून राहिलो ना, कोणाला पटते ना.
हो
पुढे लेकरू झालं, लेकराचं नाव कोण ठेवते?
वास्तूपर्यंत आलं.
महाराज.
महाराज
वास्तू शांतीले कोण बोलावतो? महाराज.
महाराज
खुर्मा बदामा कोणाच्या खाईत?
हा
महाराजाच्याच
आणि म्हणून बाया खापर खुंड्या. बर, हे शर्ट कोणाचं आहे?
हा माझं म्हणा
आपलं हो माझं
तुमचंच आहे काय? म्हणा माझं. दुपट कोणाचं?
म्हणा.
माझं.
माझं.
शिवराया बोल,
गाडगे बाबा बोलो, तुके बाबा बोलो, गाडगे बाबा बोलो, तुकड्या बाबा बोलो, तुकाराम बोलो, शिवराया बोलो, परमारा बोलो, शिवराया बोलो. किती मिनिटात लाईन आली? हे वय जादूगर केलाल मोतीलाल, करा हातवर गोपाल हा गोपाल.
नंदन गोपाल
लाईन आली जादूगार, लाईन आली गावातली वाटते.
गाडगे बाबा.
घेता का बदलून? बदलो ना बाबू, आवाजात लूज येते ना जरा. तुझ्या मला चा
हॅलो झाला
किती लवकर लाईन आणली रे तुया. तू तर काहीच बेलाईन नाही बाळा. जादूगार भाग्यवान आहे. या इकडे एक मिनिट.
या.
काय पोरग हुशार आहे. जादूगारनं किती पैदा केले, जादू न झाले की एकच पण मस्त लाल आहे. नाही तर अरे त्या बापाचं आणि त्या माईचं भाग्य आहे, नाही तर दारू पोटात याच्या मायले नेऊ त्याच्या मायले नेऊ. अरे कोणी दारू पेत असेल तर आज देऊन टाका बाबू शिवराया भीमरायाच्या जयंतीवर. धन्यवाद. देजो दे नाही, तुम्ही सत्कार करा. मस्त आहे की नाही साऊंड? एका मिनिटात जनरेटरही चालू आहे आणि लाईनही चालू आहे. हा वा बाबा.
टाळ्या.
का रे एकटाच आहे का दादा, बहिणी वगैरे नाही? अरे थोडस तर बापाले म्हणा लागत होतं एखादी रक्षाबंधनले बहीण पाहिजे म्हणून. नशीन तर अरे चुलत बहीण आहे ना, बहीणच आहे ना, काकाच्या पोरी. आणि ह्या कोण आहेत तुमच्या? ह्याही पण बहिणी आहेत. शिवाजीराजे हे वय ते शिवरायाच्या पंखाखाली
मुळीच नव्हती वान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
मस्त गाणे लिहिले म्या. आवाज वाढव डीजे. त्या मावशीची शपथ आहे तुझ्या बापाले.
काळ्या रात्री तळपत होत तिच्या
तिच्या रूपाचं ऊन अशी देखणी होती एका मुस्लिमाची.
मुस्लिमाची सुन, मुस्लिमाची सुन,
अरे मुसलमानाच्या पोरीले आई म्हणणारा शिवबा
मुस्लिमाची सुन. त्या तरुणीला
त्या गुन्हेगाराला सजा दिली, याचे हातपाय तोडा, यानं पोरीबाईवर अत्याचार केला. आपला आहे म्हणजे दाबून नाही धरलं. गरीब श्रीमंत जातीयवाद शिवबाच्या डोक्यात नव्हता. धन्यवाद. हे दुपट कोणाचं?
माईक घ्या, माईक जवळ.
माझं माझं डोकं कोणाचं?
हा माझंच आहे, माझंच माझंच आहे,
हे धड कोणाचं? या धडावर डोकं कोणाचं? माझं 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 धडावर डोकं कोणाचं?
माझं माझ
आणि या डोक्यातली अक्कल कोणाची?
माहीच आहे.
मग तुमची अक्कल आहे तर पोराचं लग्न दुसऱ्यानं काढलं. बाप मेल्यावर म्या नाही केलं ते. मैं लिखा पढ़ा हूं, मैं बेअक्कल नहीं हूं. बाप आपला मरते, नोटा तो जमा करते. बरं काय म्हणते समजते नाही. हो हा हे हो जहन्नमाच्या माय, आपलीच माय काढत. धन्यवाद काका. एक दे ना काकाले. वा वा, एक पुस्तक देतो तुम्हाला. भीमाचे लेकर लय वाचता, लय हुशार लोक. तुम्ही भीमाचे जाना, कलर वरून मी अंदाज लावला.
तुमचं डीएनए पण भारतीय आहे. याच्या पुढे नाही बोलत, हे बाकीचे समजून घेतात. मग काय म्हणणं आहे. म्या डीएनएचं पुस्तक वाचलं. आपण डोंबळे डांबळे काळे सावळे हे आपलं आहे. मूळ निवासी आव आम्ही. नाही तर गोरे रंग पे नहीं इतना गुमान कर, गोरा रंग दो दिन में ढल जाए.
ढल जाएगा. गोरा रंग में इतना गुमान करे, गोरा रंग दो दिन में ढल जाएगा.
Thank you. जय भीमराया, जय शिवराया. अरे मी तुम्हाला बोर होऊ देत नाही, कारण मा कीर्तन त्यातलं नाही आई. माझं कीर्तन कोणतं आहे मी ते नाही सांगत मा मायले, मी तुम्हा बायाले विचारीन. आजी तू सांगता काय शिवाजी महाराजच्या बापाचं नाव काय? हा हा बोल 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 बेटा, उभी राह. शिवाजी महाराजाच्या पप्पाचं नाव सांग.
हा, राय उभी लवकर,
राय नाव पैताळ उभी, ये इकडे.
ये लवकर.
हा बोला बेटा, शिवाजी महाराजाच्या पप्पाचं नाव काय?
हा घे माईक घे. हा वा,
शहाजी.
अरे बापरे, वा वा माई माय हुशार आहे. काय नाव बेटा तुझं?
माईक जोड.
माईक.
सिद्धी. सिद्धी.
सिद्धी
उद्योगाचे घरी रिद्धी सिद्धी पाणी भरी.
सिद्धी पाणी भरी उद्योगाचे घरी रिद्धी सिद्धी
रिद्धी, तुझ्या मम्मीनं आणि पप्पानं रिद्धी कोण नाव ठेवलं? रिद्धी म्हणजे काय?
सिद्धी.
तुझं नाव काय?
सिद्धी.
सिद्धी म्हणजे काय
हा माईक जोड, माईक जोड जवळ घे.
मालूम आहे? आपण कोण्या रोडनं चाललो गावाचा पताच नाही. तुझं नाव सिद्धी आहे आणि एक तुझे तुला बहीण नाही काय अजून रिद्धी? एकटीच आहे का? एकच भाऊ दिसते मला तुम्हाला, दुसरे तीन नाही, तुम्ही दोघंच आहे. तुझी कंडिशन सांगून राहिली ना, जास्त भस भस पैदा केली की एवढी चांगली कंडिशन कुठे राहते?
बोल.
धनिगत वर्षाची थकबाकी झाली एकदम दोन पोर.
एकदम दोन पोर धनी गतवरीचा
शंभर रुपये दे रे
झाली एकदम दोन पोर.
मा बहिणीले. बरोबर बोलली शहाजी राजे. आणि मग कीर्तन संपल्यावर पुस्तक नेजो शंभर रुपयाचे.
पत्र नव्हे संत विचार निघा लवकर बघाया.
तुले काय व्हावं वाटते बेटा? तुला शिकल्यानंतर काय वाटते की दोन लेकरं स्वयंपाक बस झालं या बाकीच्या बायाचं? बोल ना.
हा बोल.
टीचर.
टीचर.
टीचर होणार.
हा
सावित्रीबाई होत. वाव, धन्यवाद बाळा. कोण्या कम तुझं आडनाव काय बाळा?
भालेराव.
आले राव.
भालेराव, म्हणजे आपल्याच पार्टीची दिसून राहिली. भीमराव की बेटी मैं तो जय.
बेटी मैं तो जय भीम हूँ भीमराव
शिवराव की बेटी मैं तो शिवराया वाली हूं.
जय जिजाऊ हूँ.
बस बाळा, तिने एका मिनिटात हात वर केला, मला आवडलं. ओ कुळाचं दीपक काही बोलणं, दोन चार घराले तर आगा लावतो. कुळाचा दीपक मांग काय पाहतं, मा इकडे पाहिनं, ही इकडे तू घे शंभर, पण तसे नाही देत, लायकी पाहून बोलतो. सांग बाबासाहेब आंबेडकराच्या बापाचं नाव काय?
घे माईक जवळ घे, मागचे बोलू नका.
भीमराव.
बाबासाहेब आंबेडकराच्या बापाचं नाव भीमराव. काय लेका पानचट्या, लेका आपल्याच लोकांना आपल्याच लोकाईले मारून टाकलं.
थांब ना, माईक जवळ एक माईक.
थांब ना, तुले मालूम नाही, पुस्तक वाच. आणि याच्यात आहे बाबासाहेब आंबेडकर आहे. पोरीले विचार ना, पोरी क्लिअर सांगतात.
थांब, हात खाली कर.
थांब रे, प्रश्न त्याले विचारला, याले तिकीट दिलं आणि तू म्हणतात तोंड घालून राहिला आणि याले तिकीट देऊन यानं मांग घेतला. साला जिथं तिथं पॉलिशा करून राहिली तुम्ही, मातीत घालतीन लोक, लक्षात घे. पोरीनं बोला याच्या याच्याच एवढ्या पोरीनं सांग.
राव्या मुलींनी.
राय ना उभी ये. ठाला विठ्ठला विठ्ठल. मॅडम लय हुशार दिसून राहिली. घे बाई, सांग बाबासाहेब आंबेडकराच्या आईचं नाव काय? ओ थांब ना, तुला काय वाटते?
तूही थांब, तूही थांब.
तू तर किती हात बदलो. हा,
हा
रुखमाबाई.
रुक्मा कुठून आली ते तर विठोबाची होती. ठाला विठ्ठला विठ्ठल. आवा बाबासाहेब आंबेडकराच्या आईचं नाव काय?
हा,
थांब ना, तोंड घालू ना. किती घर खराब करता हो तुम्ही. सासू सुनेत भांडणं लावता. या दोघी तिघी लय खराब आहेत गावात. तिकुनी चॅप येते, इकुनी पेते. बाई खरंच तुझी सासू लय बदमाश आहे. तिले सांगते तुझी सून नमरी आहे आणि हे दस नंबरी सत्यानाश करते गावात. बाई
रमाबाई.
तुले लाईफ लाईन देतो तीन, शंभर दे पहिले.
ऐका जा.
नोटाच्यानं तरी अक्कल येते. लोक म्हणजे नोटाच्यानं तुम्हाला उमेदवार पटत नाही तर नोटाले द्या ना, पण तुम्ही नोट घेऊन केलाल तर तुमच्या पोरीले विकान. नोट लेकर वोट बेचना अपने बेटी बेचे समान है.
आणि उद्या तुम्हाला शासन करती जमात बनायचं आहे. तुम्हाला माझ्या माय माऊल्यांनो, तुम्हाला शासन करती जमात बनायची, याच्यासाठी आपली अक्कल वापरायला लागल ना. आणि तुम्ही म्हणता की मुलगा पाहिजे, बसता भसा भस पाच सहा पोरी पैदा करत, आणि आता पुढचा होईल, मग त्याच्या पुढचा होईल, मग त्याच्या पुढचा होईल. विचारा ना डॉक्टर साहेबांना काय विचार. अरे मुलगा मुलगी होणं हे बाईची गलती नाही, माणसाची गलती आहे. डबल एक्स एक्स वाय काय म्हणतात ते मला नाही समजत. मी पडलो जिल्हा परिषदचं बियाणं, बरं मा मायचं बायतपणाले डॉक्टरी नाही नव्हती, आमच्या नशिबात डॉक्टरींचाही हात नाही लागला, नर्सचाही नाही लागला, आमच्या नशिबात मांगी नव्हती. गीताबाई मागीन पाच मिनिटात सत्यपाल एक दो मा बापाच्या हातात माझ्या हा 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 जू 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 जू.
जू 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 जू.
धन्यवाद. तीन लाईफ लाईन देतो. बाबासाहेब आंबेडकरांच्या मायचं नाव, मम्मीचं नाव, अम्मीचं नाव, मॅमचं नाव, आईचं नाव, मायचं नाव. हे बाय
ऐक,
भीमाबाई, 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 तीन पैकी एक.
बोल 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 ना.
भीमाबाई.
हा बोल.
करेक्ट दे शंभर. राईट.
आता आहे तुमच्या ते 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 खाली आहे, कागदा खाली आहे.
कुठे आहे? घे बाबा, बरोबर लाईफ लाईन वापरली होते. तो आडनाव काय?
खंदारे.
आपलीच पार्टी आहे. मी ओळखला, हे दलिंदर आडनाव आपलेच ठेवले. खंडारे. सर्वात मारवाड्याचं नाव पा बरं, वाशिमच्या बाहेती. माझा मुलगा होता डॉक्टर बाहेतीकडे. अग्रवाल, खंडेलवाल, गुप्ता. कोण्या मारवाड्यानं घरकुलसाठी अर्ज केला काय सरपंच पुऱ्या भारतात? मालपाणी, अंबानी, अडाणी, आणि आपण पाच किलो गव्हासाठी आणि तांदळासाठी आमचं नाव द्या ना बापा. थुका आला म्हणून थुकलो. अबे हसा हात कर, ज्यानं जिंदगी देऊन टाकली, स्वतःचा मुलगा मेला बाबासाहेबाचा भाऊ, स्वतःचा मुलगा मरण पावला. आई कशानं बिन यायले जाऊ दे तुम्ही, यायले काय घेणं देणं, मुलगा मेला आणि काय केलं, यायले फक्त दारू पाजा.
गेलं जा जा.
अरे थांब ना तू, थांब, याले शंभराची नोट दे.
अय बाबू, तू तू ये ना.
हे घे रे, ये ना बाई, व व बाई तू ये ना, तो बक्षीस ने ना दिले काय?
तिल दिलं, तिल तिल दिलं. हा.
हे घे. हे घड्याळ आहे काय? चालू आहे की बंद आहे? चालू आहे की बंद आहे?
बोल ना.
अबे घड्याळ चालू आहे की बंद आहे? सत्यानाश केला रे घड्याळचा. हे घे. काय ले घातलं बे होबाचकी करायले. ठाला विठाला विठाला बोला पुंडलिका
वरदे हरी विठ्ठल श्री नामदेव तुकाराम स्वर भगवान की जय,
श्री ज्ञानदेव ज्ञानेश्वर माऊली की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत जगनाळे बाबा की.
महाराज की जय जय.
अरे ते तुम्हाला मालूम आहे काय तुमच्या गावात तेली?